नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी मराठी कुमारभारती पहिला पेपर आपला इयत्ता दहावीचा बोर्डाचा आहे मराठीचा, आणि त्यामधला लेखन विभाग जो आहे हा भाग आज आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये पत्रलेखनवरती आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, प्र-, पत्रलेखन या घटकावरती सहा गुणांचा प्रश्न विचारला जातो आणि सहा पैकी सहा मार्क आपल्याला कसे मिळवता येईल यावरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. पत्रलेखन कसं करायचं, कसं पत्र लिहायचं, यामध्ये औपचारिक आणि अनौपचारिक दोन्ही प्रकारच्या पत्रांचे नमुने आज आपण पाहणार आहोत. कशा प्रकारे पत्राची सुरुवात करायची, इथपासून कशा प्रकारे पुत-, पत्र जे आहे ते पूर्ण करायचे, या सगळ्या मुद्द्यांवरती आज चर्चा करूयात. ओके, चर्चा करण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर या ठिकाणी बघा, पुढीलपैकी कोणतीही एक कृती सोडवा. आपल्याला पत्रलेखन मध्ये बघा, या ठिकाणी जर आपण विचार केला, पाचव्यातला अ जो आहे तो पत्रलेखनसाठी असतो, ज्याच्यामध्ये अ मधला पहिला बघा, पुढील कृती उपयोजित लेखनातील पत्रलेखन व सारांश लेखन यावर आधारित असेल. म्हणजे प्रश्न क्रमांक पाचव्यातला अ जो आहे त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतील, एक तर पत्र लिहा किंवा सारांश लेखन लिहा, दोघांपैकी एक जो आहे तो आपल्याला सहा मार्काला प्रश्न असतो. ओके, तर आज आपण पत्रलेखन कसं लिहायचं यावर चर्चा करूयात. त्यानंतर मग आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण सारांश लेखनावरती सुद्धा चर्चा करूयात. ओके, तर बघा पाचव्यातला अ एक मध्ये काय असतो, पत्रलेखन असतो. पत्रलेखनामध्ये मागणी पत्र, विनंती पत्र, कौटुंबिक पत्र या पत्रांपैकी एक औपचारिक व अनौपचारिक किंवा दोन्ही औपचारिक असे दोन प्रकारचे पत्र जे आहेत ते विषय दिलेले असतात आणि आपल्याला पत्र लिहायचं असतात. आपण जास्त टेन्शन न घेता आपण पुढे जाऊयात. फक्त एकच प्रकारचं दोन विचारले जातील, मागणी पत्रक असेल, मागणी पत्र असेल किंवा औपचारिक एखादं पत्र असेल, विनंती पत्र असेल, कौटुंबिक पत्र असेल, तर कुठला तरी एखाद्या भागावरती आपल्याला हे पत्र लिहायचं असतं. आता बघू या ठिकाणी थोडंसं पुढे जाऊयात आपण आणि प्रत्यक्षामध्ये आपण एक प्रश्न आपण बघू. यामध्ये पत्रलेखनामध्ये जर आपण बघितलं तर पत्रलेखनामध्ये आपल्याला कुठल्या घटकाला किती मार्क असतात हे आपण या ठिकाणी बघूयात. बघा मित्रांनो, ज्यावेळेस मागणी पत्र आपण लिहितो तेव्हा गुणांचं विभाजन कसं असतं, मायना जो लिहितो आपण, दिनांक लिहितो, दिनांक आणि मायना लिहायला आपल्याला दोन मार्क असतात. विषय जो लिहायचा असतो त्याला आपल्याला तीन मार्क असतात. विषयानुसार मजकूर आणि आणि कृतीतील मुद्द्यांचा वापर जो आपण लिह करतो त्याला आपल्याला तीन मार्क असतात आणि खालचा जो मायना आहे त्याला एक मार्क असतात. म्हणजे दोन गोष्टी, वरचा जो मायना आहे त्याला आपल्याला दोन मार्क, ते मी डिटेल्समध्ये पुढे सांगणार आहे. त्याच्यानंतर जो विषय तुम्ही लिहिता आणि विषय लिहिल्यानंतर त्या विषयाला अनुसरून पत्र जे काही लिहिता ते जर विषयाला अनुसरून आणि व्यवस्थित मुद्द्यांच्या आधारे असेल तर तिथं तीन मार्क आणि खालचा जो मायना आहे त्याला एक मार्क. याच्यामध्ये बघा ना, इथं तुमचे मार्क कट होऊ शकतात.
इथं तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळू शकतात. जो वरचा महिना आणि खालचा महिना जो आहे ना एक, असे हे तीन मार्क आहेत ना, इथं तीन पैकी तीन मार्क मिळू शकतात. इथे फक्त कदाचित कधी कधी आपले मार्क कट होऊ शकतात. ओके, तर आपल्याला महिना जो आहे, दिनांक जो आहे, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लिहायच्यात. कशा लिहायच्यात ते तुम्हाला सांगतो आणि शेवटचा जो महिना आहे तो पण कसा लिहायचा यावरती आपण बघूयात पुढे प्रत्यक्षात एक उदाहरण बघून. ओके, बघा या ठिकाणी जर आपण बघितला तर इथे एक उदाहरण आपण बघू. या उदाहरणामध्ये आपल्याला काय करायचंय, मनाली दोन हजार एकवीस इथं काय दिलंय की पुढील जाहिरात वाचा आणि सूचनेनुसार कृती करा. आता ही जाहिरात काय बाबा, चला मनाली, नुसतं बघायला नव्हे तर परिपूर्ण अनुभवायला, बाराही महिने सौंदर्याचा नजराणा, पहिल्या शंभर पर्यटकांमधील लकी पर्यटक बना आणि मनालीची सहल पूर्णपणे मोफत अनुभवा. राजमाता पर्यटन, टिळक रोड, खोपोली चारशे दहा दोनशे तीन. ईमेल I D दिला आहे A B C at the rate X X X X dot com आणि संपर्क दिलेला आहे eight six dot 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 काय असेल तो नंबर. ओके, या सगळ्या डिटेल्स आपल्याला दिल्यात. आता ही जी आपण एक जाहिरात पाहिलेली आहे, ही जाहिरात वाचलेली आहे, ही समजून घ्यायची आहेत आपल्याला आणि त्याच्यानंतर पर्यटक नात्याने एक पत्र लिहायचं आहे आणि मित्र या नात्याने, मित्र या नात्याने म्हणजे तुमचं झालं हे अनौपचारिक पत्र आणि औपचारिक पत्र काय बाबा, पर्यटक या नात्याने आपण काय करायचंय की लिहायचंय राजमाता पर्यटन टिळक रोड खोपोली या संस्थेकडे मनाली सहल माहिती पत्रकाची मागणी करणारे पत्र लिहा. म्हणजे मनाली सहलची जी काही माहिती पत्र आहे, म्हणजे बाबा एकदम डिटेल्समध्ये या सहलीची काय बाबा कधी जाणार, कधी निघणार, सहलीचं स्वरूप कसं असणार, या संदर्भातलं माहितीपत्र आपल्याला मागवायचं आहे आणि त्या संदर्भातलं पत्र आपल्याला या ठिकाणी राजमाता पर्यटन टिळक रोड येथे या, या संस्थेला लिहायचं आहे. आणि दुसरं पत्र आहे जे अनौपचारिक आहे ते आपल्याला आपल्या दिव्यांग मित्राला मरा मनाली पर्यटनाला नेल्याबद्दल तुमच्या मित्राचे अभिनंदन करणारे पत्र. म्हणजे आपल्या मित्राने त्याचा दुसरा एक मित्र आहे, दिव्यांग व्यक्ती जो आहे, एक दिव्यांग मित्र आहे ज्याला बाबा दिसत नसेल किंवा अशा मित्राला सॉरी एका दिव्यांग मित्राला मनालीला पर्यटनाला नेल्याबद्दल एक अभिनंदन करणारं पत्र. तर दोघांपैकी आपल्याला एक पत्र लिहायचं असतं. तर आता आपण सुरुवातीला जे काही पत्र आहे ते आपण बघूयात की मागणी पत्र आपण या ठिकाणी बघूयात. ओके, मागणी पत्रामध्ये मायना, मी तुम्हाला काय म्हटलं, मायना लिहिणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट वरती दिनांक. आता दिनांक लिहिताना एक लक्षात घ्या, काळजी करा, काळजी घ्या की बघा या ठिकाणी बघा दिनांक लिहिताना आपल्याला काय काळजी घेणं गरजेचं आहे की इथं मनाली दोन हजार एकवीस दिलंय, मग आपण पत्र बावीस मध्ये किंवा दोन हजार वीस मध्ये लिहिलं पाहिजे का नाही, तर ते पत्र सुद्धा त्याच तारखेच्या जवळपास, त्या महिन्याच्या जवळपासच्या तारखेमध्ये लिहिलं पाहिजे. ओके, म्हणजे तारीख लिहिताना सुद्धा थोडीशी काळजी घ्या. या ठिकाणी पहिलं लिहायचं बाबा दिनांक लिहायचा आहे आणि त्यानंतर हा जो महिना आहे प्रति आणि विषय, इथपर्यंत आपल्याला जे आहेत ना दोन मार्क मित्रांनो असतात, इथपर्यंतच्या मुद्द्याला दोन गुण. तर या दोन पैकी दोन मार्क कसे मिळतील ते आपल्याला बघायचं. इथं तुम्हाला पैकीच्या पैकीच मार्क मिळणार आहेत. जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित लिहिल्या तर इथं दोन पैकी दोन मार्क आपल्याला मिळेल.
मग इथं काय लिहायचं, प्रति माननीय व्यवस्थापक राजमाता पर्यटन टिळक रोड खोपोली चारशे दहा दोनशे तीन हा पत्ता. प्रति लिहून कॉमा देऊन खाली आपल्याला पत्ता लिहायचा. आणि विषय, विषय काय बाबा, मनाली सहलीच्या माहिती पत्राची मागणी करण्याबाबत. संपला विषय. दोन मार्क इथं फिक्स, इथं काय आपले दोन मार्क जाणार नाही. आता त्याच्यानंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे महोदय. ओके, इथं महोदय लिहून आपल्याला सुरुवात करायची, कॉमा द्यायचा आणि खाली लिहायचंय. मग तिथं लिहायचं बाबा तुमची राजमाता पर्यटन ही खोपोलीतील एक नामवंत पर्यटन संस्था आहे, असं थोडंसं झाडावर चढवायचं त्यांना, <laughs> म्हणजे डिटेल्समध्ये लिहायचं. तुम्ही वर्षभर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सहलीचे आयोजन करता आणि या सगळ्या गोष्टी आम्ही बघतो. बऱ्याचदा आमचे मित्र मैत्रिणीसुद्धा तुमच्याच संस्थेच्या मार्फत किंवा माझे काही मित्र मैत्रिणीसुद्धा तुमच्याच संस्थेच्या मार्फत वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटनाला जाऊन आलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत आणि त्यांचा अनुभव जो आहे तो एकदम सुंदर आहे, छान आहे. अशा प्रकारे आपण ते लिहू शकतो सगळ्या गोष्टी, म्हणजे आपल्या मनाने. म्हणजे सुरुवातीच्या याच्यामध्ये लिहू शकतो बाबा तुमची जी संस्था आहे ती अतिशय नाममात्र संस्था आहे, तुमच्या संस्थेच्या माध्यमातून आमचे बरेचसे मित्र जाऊन आलेले आहेत आणि त्यांचा खूप चांगला अनुभव आहे, म्हणून आम्ही तुम्हाला हे पत्र लिहितो लिहित आहोत. ओके, आणि तुमचा सहल खर्च सुद्धा सर्वसामान्यांना परवडणार आहे असं आम्ही ऐकलंय. आणि मग आपण पुढे या ठिकाणी काय लिहू शकतो की बाबा यामुळे दिवाळीच्या सुट्टीत आम्हा मित्र मैत्रिणींचा मनालीला सहलीला जाण्याचा खूप मोठा प्लॅन आहे, चांगला प्लॅन आहे, परंतु आम्हाला खर्चाचा अंदाज परंतु आम्हाला खर्चाचा अंदाज घ्यायचा आहे. यासाठी मनाली सहलीचे माहिती पत्रक जर तुम्ही मेल केले तर खूप बरे होईल. दहावीच्या विद्यार्थ्यांना काही जर खास सवलत असेल तर त्याबद्दल सुद्धा आम्हाला कळवावं. आणि सहलीच्या वेळी आम्हाला अन्य सहलीच्या वेळी आम्हाला अन्य काही खर्च होऊ शकतो का इत्यादी बाबत मेलमध्ये स्पष्टता स्पष्ट कल्पना दिली तर बरे होईल. तुमच्या मेलची आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. ओके, एकदम डिटेल्समध्ये म्हणजे लिहिताना काय करायचं बाबा, त्यांना सांगायचं की बाबा तुमची संस्था खूप चांगली आहे, नाममात्र संस्था आहे, अनेक वेळा माझे मित्र मैत्रिणी जाऊन आले आणि चांगला त्यांचा अनुभव आहे. आणि यावर्षी सुद्धा आम्ही दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये कुठेतरी बाहेर फिरायला जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, आयोजन करत करतोय आपण, आणि त्यासाठी आम्ही मनालीचा सुद्धा प्लॅन करतोय, मनालीला जायचा सुद्धा नियोजन करतोय. तर त्यामुळे तुम्ही त्याचं जे माहिती पत्रक आहे ते आम्हाला पाठवा अशी आम्ही विनंती करतो. असं आपल्या भाषेमध्ये या ठिकाणी हे पत्र लिहायचं आहे. आणि सगळं लिहिल्यानंतर आपली कृपाभिलाषी हे लिहायचं आहे. आपली कृपाभिलाषी, आपला कृपाभिलाषी, मुलगा असेल तर आपला, मुलगी असेल तर आपली, अ ब क. आणि जर याच्यामध्ये जर नाव दिलं असेल, कधी कधी काय असतात की जे नावं जे आहे, पत्ता जो आहे तो आपल्याला ऑलरेडी पत्रात दिला असतो. जर नाव दिलं नसेल तर मग आपलं अ ब क एकशे सतरा रामनिवास महात्मा गांधी रोड तुमचा पत्रा लिहाय तुमचा पत्ता लिहायचा आहे, ईमेल पण लिहायचा आहे, काहीतरी ठोकून द्यायचं आहे आपल्याला at the rate Gmail dot com वगैरे करून आपल्याला ईमेल लिहायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे एकंदरीत हे पत्र आपण लिहिलं पाहिजे जेणेकरून आपल्याला सहापैकी सहा मार्क. बघा हा जो एवढा भाग आहे ना याला एक मार्क आहे, मी तुम्हाला म्हटलं याला काय बाबा एक मार्क तुम्हाला या सगळ्या या भागाला आहे, एक मार्क पहिल्या महिन्याला, एक मार्क शेवटच्या महिन्याला, हे तीन मार्क फिक्स असतात. आपल्याला तीनपैकी तीन पडतात. फक्त महिला मधला जो भाग आहे तिचा दोन अडीच कसे मिळतील किंवा तीनपैकी तीन कसे मिळतील यासाठी तुम्हाला ग्रॅमॅटिकली मिस्टेक, व्याकरणाच्या मिस्टेक टाळाव्या लागतील आणि मुद्देसूद खूप जेवढं विचारलं तेवढंच लिहा, जास्त पण नका, नाहीतर खूपच डिटेलमध्ये लिहा. मागच्या वेळेस माझा मित्र गेला होता मनालीला किंवा तुमच्या पर्यटनाच्या माध्यमातून, तुमच्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी मला खूप सांगितलं की आम्ही तिथं पिक्चर बघितलं, आम्ही तिथं हे केलं, आम्हाला तिकडे इकडं फिरवलं, तिकडं फिरवलं, त्याच्यातच तुम्ही फार दोन तीन पॅराग्राफ घालवताय. तर असं नका लिहू, मोजकंच लिहिण्याचा प्रयत्न करा. ओके, त्याच्यापेक्षा जास्त पण नका लिहू, त्याच्यापेक्षा कमी सुद्धा नका लिहू. ओके, तर अशा प्रकारे हे आपण मागणी पत्र जे आहे, जे जे आपण औपचारिक पत्र बघितलं ते आपण लिहिलं. त्याच्यानंतर तुम्हाला अनौपचारिक पण पत्र सांगतो, अभिनंदन करणारं पत्र म्हणजे एका मित्राने आपल्या दिव्यांग मित्राला मनाली सहल दाखवली. आता हे झाल्यानंतरचा आपण एक विचार करू की बाबा एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीस प्रिय मित्र अथर्व, बघा या ठिकाणी दिनांक लिहिले, प्रिय मित्र अथर्व सप्रेम नमस्कार. मित्राला आपण सप्रेम नमस्कार म्हणतो, इथं दोन मार्क आपल्याला मिळून जातील. या डिसेंबर महिन्यात तुम्ही बरेच जण मनाली पर्यटकाला गेला, पर्यटनाला गे-, पर्यटनासाठी गेला होतात. तुमची सहल खूप छान झाली असं मला समजलेलं आहे. आणि अथर्व मित्रा, तू एक खूप चांगलं काम केलेलं आहे बरं का. मनाली खूप छान आहे आणि ते कधीही गेलात तरी ते खूप छान दिसणार. ओके, म्हणजे या संदर्भात तुम्ही सुरुवात करू शकता की बाबा तुमची जी काही बाबा या डिसेंबर महिन्यात तुम्ही बरेच जण मनालीला पर्यटनासाठी गेला होतात आणि तुमची सहल खूप छान झाली, हे ऐकून मला खूप बरं वाटलं. आणि मनाली हे शहर खूप, मनाली हे ठिकाण जे आहे, पर्यटन स्थळ जे आहे ते खूप सुंदर आहे, छान आहे. तिथं आपण कधीही गेलो तरी आपलं मन एकदम प्रसन्न होतं. परंतु मित्रा, मला एक ऐकून खूप छान वाटलं, एक बातमी ऐकून मला खूप छान वाटलं की तू मनालीला जात असताना तू एकटा नाही गेला तर आपल्या एका दिव्यांग मित्राला घेऊन गेलात आणि त्याला तू मनाली दाखवलं, तुझ्या नजरेने त्याला तू मनाली दाखवलं दाखवलंस, तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि ही गोष्ट ऐकून मला तुझा खूप अभिमान वाटला मित्रांनो, मित्रा माझा तुला माझा सॉरी मला तुझा खूप अभिमान वाटला आणि खूप कौतुक करावंसं वाटलं तुझं, म्हणून मला राहवलं नाही आणि म्हणून मी हे पत्र लिहिण्याचा घाट घातला, म्हणून हे पत्र मी तुझ्यासाठी लिहिलेलं आहे. मला तुझे खास अभिनंदन करायचे आहे ते यासाठी की तू आपला मित्र सागर याला सहलीला घेऊन गेलास. सागर दिव्यांग आहे, त्याला डोळ्याने खूप अंधुक दिसते, त्याचा डावा हातही थोडासा अधू आहे, त्यामुळे त्याला सहसा कोणी सहलीला नेत नाही. परंतु तू आणि तुझा मित्र जो आहे यांनी हे आव्हान स्वीकारलं, आव्हान आनंदाने स्वीकारले आणि दहा दिवसांच्या सहलीत त्याची काळजी सुद्धा तुम्ही घेतली. सागरने या सहलीचा खूप आनंद लुटला असे मला कळले. तुझे हे कार्य म्हणजे संवेदनशील मनाचे लक्षण आहे. तुम्हा सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुझा मित्र अबक एकशे सतरा रामनिवास, महात्मा गांधी मार्ग, खोपोली चारशे दहा दोनशे तीन. ईमेल I D लिहायचा विषय संपला. तर अशा प्रकारे हे पत्र आपल्याला लिहिता आलं पाहिजे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही जर मराठी माध्यमात शिकत असाल तर तुमच्यासाठी एक खुश खबर आहे. जाता जाता खुश खबर अशी आहे की आपण आपलं एक ॲप बनवलं आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. त्यामध्ये आता दहावी गणित भाग एक आणि दोनच्या ज्या काही इम्पॉर्टंट गणितं जी आहेत, महत्त्वाची गणितं बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात अशी आणि बोर्डाच्या परीक्षेला आत्तापर्यंत येऊन गेलेत अशा सर्व महत्त्वाच्या गणितांवरती आपण व्हिडिओ बनवल्यात. प्रकरणानुसार प्रत्येक प्रकरणावरती आपण दोन ते तीन <coughs> व्हिडिओ त्या कोर्समध्ये अपडेट केलेले आहेत. तर तो कोर्स जो आहे तो तुम्ही नक्कीच बघा. जर तुम्हाला गणितात चांगले मार्क मिळवायचे असतील, गणिताचा अभ्यास झिरो झाला असेल तरी तुम्हाला हिरो व्हायचं असेल तर तो कोर्स परचेस करा. फक्त चारशे नव्याण्णव रुपयासाठी तो कोर्स आहे. तो कोर्स तुम्ही परचेस जर केला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे गणितामध्ये मार्क मिळतील. आता तो ॲपवरती आपला कोर्स आहे, तो ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवरती जाऊन. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi, किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲपची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून आपला ॲप डाउनलोड करा आणि तो कोर्स जो आहे तो कोर्स परचेस करा. दहावीला चांगल्या मार्काने पास व्हा. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.